हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज बघा मी डायरेक्ट दवाखान्यातच येऊन ब्लॉग चालू केला आहे. नंतर दवाखाना म्हणल्यावर मेडिकल तर आलंच, तर मग इथं मेडिकलमध्ये आले. मेडिकलमध्ये गोळ्या औषध घेतले आणि पुढचा प्रवास आता तुम्हाला बघायला भेटेलच पुढं पुढं. तर मग आले सोनारा दुकानात.
मग केवढं घडलंय?
सोनारा दुकानात घ्यायची होती मला एक चांदीची अंगठी.
वजनावर आहे सगळे?
लई दिवसाची होती माझी, पहिली पण चांदीचीच होती पण ती मोडली होती.
मग बोट लावते का नाही?
मग मला दुसरी घ्यायची होती.
हम्म?
तर तिथं मला जशी पाहिजे होते ना तशी एकच दिसली आणि ती पण खूप छोटी होती. पण ह्या दुसऱ्या मला आवडल्याच नाही, मग मी काही घेतल्या नाही. एकच घेतली, जी आवडली तीच घेतली. छोटी होती पण तीच घेतली. तर ते शोधित होता अजून पण नाही सापडल्या. तर चांदीचे भाव तर आता तुम्हाला माहीत असेल कुठं गेले सगळं वजनावर. तर मग त्याच्यानंतर आले मी चप्पल घ्यायला. तर इथं घेतल्या चप्पल.
वापरायला चप्पल दाखवा.
दोघांना पण चप्पल नव्हती आम्हाला, त्यांना पण नव्हती, मला पण नव्हती वापरायला. तर मग इथं घेतली चप्पल. चप्पल घेतल्यानंतर नंतर आले कपड्याच्या दुकानात. तर कपड्याच्या दुकानात अशा बारीक सारीक वस्तू कधी आलं ना तर मग लगेच तापत ताप घेऊन जा म्हणलं. तर त्यांना घ्यायच्या होत्या नाईट पॅन्टी, तर मग त्यांना 2 नाईट पॅन्टी घेतल्या, थोडेसे छोटेसे कपडे घेतले छोटे मोठे. आणि मला घ्यायचं होतं ते स्क्रब. तर मग इकडं तो म्हणला पाठीमागे, तर मग मी पाठीमागं जाऊन घेतलं. ते बघत होते, तर तो गेला होता पाठीमागून आणायला. तर तोपर्यंत माझं चाललं होतं इथं आरशात शूट करायचं काम. तर तुम्ही बघतायच आजची धावपळ. आणि आज पहिल्यांदाच इतक्या लांब गाडी घेऊन गेलेले असल्यामुळं थोडंसं मालकाला पण टेन्शन आलं होतं. त्यांनी मला दोनदा फोन केला का कुठे गाडी पुढच्या चौकात नेऊ नको, पण मी त्यांना म्हणलं नाही नेली आणि मी पुढच्या चौकात गाडी घेऊन गेले. तर दुकानात गेलं ना काय घेऊन काय नाही असं होतं. पण मी आज तर तसं काही केलं नाही, कारण जरी नाही केलं तरी पण भरपूर अशी खरेदी करून आले, जेवढं मेन होतं तेवढं. पण बाकी म्हणजे एक्स्ट्रा काही घ्यायचं डोक्यात घेतलं नाही. तर हे बघा त्यांनी इथं आणलेत ते, तर तेच बघायचं काम चाललं. नंतर मग आले बिल करायला. तर बिल केलं आणि मग लगेच डायरेक्ट घरीच निघाले. म्हणलं आता नको कुठं थांबायला, कारण तेच गावात थांबणं म्हणजे एक महाचूक असल्यासारखी गंमत आहे. कारण मग एक झालं का दुसरं, दुसरं झालं तिसरं, काही ना काही आठवतंच माणसाला घ्यायला.
काय बाज आहे हो?
त्याच्यामुळं मी डायरेक्ट आले घरी.
हळद तोंड पिवळं जर झाले.
तिकडून जाऊन आलो ना आंघोळ घालायला.
झाल्या का आंघोळ्या?
चालू आहेत बाई, आम्ही नुसती लावली हळद आणि माग.
असं आहे होय.
हा, आईला बरं लागलं.
बरं लागतं मग आईला फोन केलता असं का?
बरं
मी तेच झालं गेलं ते येतात ध्यान आलं, म्हणलं विचारून जावं बरं. हा
तुला येतेस कुठे? मला तरी शिकव.
चला मग.
हा, एकटीलाच जमती मला, डबल शीट नाही जमत अजून.
मला काय शिकायचं मग?
चल. हा, चला जाते मग, बाय. कायचे बाय बाय.
मैत्रिणींनो, आज होता आपला असा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आज मी घरी आले आत्ताच, एवढ्यात जे जस्ट घरी येऊन बसलेच, म्हणलं चला तुमच्याशी थोड्या वेळ गप्पा मारू. तर आज जरा तब्येत कणकण करीत होती, सर्दी झाली होती, म्हणून आहे ना दवाखान्यात पण जायचं होतं. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटन काय काय केलं आहे. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. लई दिवसाचं चाललं होतं जायचं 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 तिसगावला, कारण आहे ना एक काही वस्तू आणायची असली ना तर जायचं असं ठरवतं बरं का तिसगावला, आणि जाणंच होत नाही. जायचं जायचं म्हणून त्याच्यावर बरेच काही वस्तू घ्यायच्या असतात. आज जाईन उद्या जाईन, आज जाईन उद्या जाईन करता करता बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या हे होत्यात. आणि सगळं जेव्हा अर्जंट येईन ना, आता हे लागणच आपल्याला, त्यावेळेस तिसगावला जाणं होतं. पण आज काही एवढं अर्जंट नव्हतं, अर्जंट होतं फक्त चप्पल, बाकी काही अर्जंट नव्हतं. कारण वावरात घालायची चप्पल माझी तुटली होती सगळी, तर ती चप्पल तेवढी अर्जंट होती, बाकी काही अर्जंट नव्हतं. पण दवाखान्यात जाणं पण गरजेचं होतं, म्हणून म्हटलं चला दवाखान्यात पण जाऊ. आणि नेमकं यांना ऊस दाबायचा होता, तर कालच जायचं होतं पण ऊस लावायचा होता, मग काल ऊस लावून झाला आणि म्हणलं आज जाऊ, तर आज त्यांना दाबायचा होता पाण्यात. मग ते काही यायला नाही म्हणले, ते म्हणले मी काही येणार नाही, तूच जाय. मग मला असं टेन्शन आलं होतं, मी आवरलं सगळं आणि असं टेन्शन आलं होतं की मी तिसगाव पोत गाडी तर नेईन, पण पुढच्या चौकात गाडी मी अजून कधी नेलेली नाही. पुढच्या चौकात मला गाडी नेता येते का नाही काय माहिती म्हणलं गर्दीत, म्हणून माझं नाही आहे नाही आहे चाललं होतं. बऱ्याचशी वेळ घरी थांबले, नंतर म्हणलं जे होईन ते होईन, चला म्हणलं जर आली डेअरिंग तर नेली पुढं गाडी, नाही आली तर अलीकडल्या चौकातच गाडी लावता येईन आणि पै पै जाता येईन. पण पै पै पुढं जायचं म्हणलं का लई टेन्शन येतं, त्याच्यामुळं मग काय करावं काय नाही झालं. पण गेले दवाखान्यात गेले, इंजेक्शन घेतलं, नंतर पुढं मग घेतली तशीच गाडी, तर नेली पुढच्या चौकात. आणि मग गाडी पुढच्या चौकात नेली म्हणून यायला टपकन येणं झालं. तर सोनाराच्या दुकानात गेलते, तिथं ही अंगठी आणली. आणि तिथं गेल्यावर आहे ना, हे आपलं मन कधी एका गोष्टीवर थांबत नाही. तिथं गेलं का काय घेऊन काय नाही होतं. पण
थोडंसं मन आवरलं आणि जे घ्यायचं आहे तेच घेतलं आणि टपकन मागं आले. तर 2-3 दिवस झाले नाकातला खडा पण हे झाला होता, मोडला होता आणि नाकात खडा पण नव्हता राहिला, तर मग खडा पण आणायचा होता. मग सगळंच कामात काम, <clears throat> चप्पल आणि ते सगळंच कामात काम केलं, दवाखाना ते. तर चला मग, असा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तर भेटू मग उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय.
तर चला, इथं बघा मी सोडल्या शेळ्या, कारण आजारी असलं आणि काही असलं आणि काही असलं डोक्यात तरीसुद्धा काम ते कामच, कारण काम केल्याशिवाय पर्यायच नाही. तर दवाखान्यातून आले, तुम्ही तर बघितलंच, आणि घरी आल्यावर ह्या लागल्या वरडायला, मग यांना सोडलं थोड्या वेळ. आता वाजले 3:30, 3:45 वाजत आलेत, पण त्यांना सोडणं पण गरजेचंच होतं, कारण त्याला ओरडत होत्या, ते दाबीत होते उस्त. म्हणलं चला यांना चारू थोड्या वेळ. तर कशी वाटली माझी शॉपिंग? कारण ब्लॉग तर तिथं घेताच येत नाही, कारण कॅमेरेमॅन कोणतरी पाहिजे आणि तो आपल्याकडं अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे हे पण नव्हते आले, मी एकटीच होते. तर जेवढं थोडं थोडं घेता येईल तेवढं घेतलं आहे आणि तुमच्याशी शेअर केलं आहे. तर असा होता मग आजचा आपला ब्लॉग. तर मैत्रिणींनो, खरं तर <clears throat> blog मगाशीच एंड केला होता घरी आल्या आल्या, पण लक्षात आलं आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि <clears throat> उद्यापासून नवीन वर्ष चालू होणार आहे. 2026मध्ये आपण प्रवास करणार आहे सगळेच. तर सगळ्यांना उद्यापासून ब्लॉगच उद्या पडणार आहे, त्याच्यामुळं मग आजच सांगते. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. काहीही झालेलं असलं समजा नाही का, कोणाशी मनमुटाव, कोणी मन दुखवलं असन, कोणी काही केलं असन, तर म्हणतेत नवीन वर्षासह नवीन हे चालू करायचं आणि मागचं सगळं विसरून जायचं. पण काही जखमा अशा असतात ना, त्यांना एक वर्षात काय त्यांना आयुष्यभर बी विसरू शकत नाही माणूस, त्या मनातच जात असतात, अशा काही जखमा असतात. पण आता नवीलाच असतो, त्या गोष्टींना परत मीठ लावून ताजं करण्यापेक्षा त्या होता होईन तेवढ्या आपल्यापासून लांब ठेवण्याचे प्रयत्न करू उद्यापासून. चला तर असा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं नक्की करा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.